नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहर राष्ट्रीय महामार्ग वाहतूक कोंडीने नागरिक त्रस्त झाले असून याला महामार्ग प्रशासनाचं नियोजन शून्य कारभार जबाबदार असल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 अगदी संथ गतीने चौपदरीकरणाचे सुरू असलेले काम, पर्यायी रस्त्याचा अभाव, कामाच्या ठिकाणी व्यवस्थापन नसल्याने नियमित वाहतूक कोंडी होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. देवळफळी भागात उड्डाणपुलाचे काम ही कासव गतीने होत असून पर्यायी रस्ते महामार्ग प्रशासनाने तयार केले नसल्याने पावसाळ्यानंतर या पर्यायी रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. राष्ट्रीय महामार्ग 24 तास अवजड वाहनांचे वाहतूक नियमित असल्याने खड्डेमय पर्यायी रस्त्यामुळे अवजड वाहनाचे अतोनात नुकसान होत आहे. मागील 2-3 महिन्यापासून उड्डाणपुलाच्या कामामुळे अवजड वाहन चालकांना आपली वाहने चालवताना काळजी घेऊन पर्यायी रस्ते पार करावे लागत होते. त्यातल्या त्यात देवलफळीच्या पुढच्या भागात नगर परिषदेच्या शहराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन पर्यायी रस्त्याच्या खालच्या भागात असल्याने अवजड वाहनांचे वाहतूक आणि पर्यायी रस्त्याच्या दुरावस्थेमुळे पाईपलाईन फुटली आणि पाण्यामुळे महाकाय खड्डा तयार झाला. या ठिकाणी महामार्ग प्रशासनाचे हलगर्जीपणामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. येथे खड्ड्यात वाहत्या पाण्याच्या डबके तयार झाले असल्याने वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन तारेवरची कसरत करून आपली वाहनं काढावी लागत आहेत. महामार्ग वाहतूक कोंडीमुळे रात्रीच्या वेळी अवजड वाहने शहरातून जात असल्याने नागरिकांची रात्रीची झोप उडवली आहे. तर दिवसभर महाराष्ट्र गुजरात डेपोच्या प्रवासी बस शहरातून जात असल्याने बाजारपेठ असलेल्या मुख्य मार्गावर नियमित वाहतूक कोंडी बघायला मिळत असून वाहन चालक आणि शहरातील व्यापारी नागरिक या वाहतूक कोंडीने बेजार झाले आहेत. आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.